वाघाची कातडी हस्तीदंत प्रकरण, आणखी एक आरोपी अटकेत. tembhurni तील ढवळेनगर येथील घरात अमोल शहा यास सुमारे तीन लाख पन्नास हजाराची वाघाची कातडी व हस्तीदंत बाळगल्याप्रकरणी पोलिसांनी एकवीस जून रोजी ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर या प्रकरणी आणखी एक आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याला सोमवारपर्यंत न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. शहा यांच्या घरात अवैधरित्या साहित्य आढळून आले होते. अमोल शहा सध्या पोलीस कोठडीत असून त्याने madha तालुक्यातील मोडनिंब येथील स्वप्नील नवजीवन शहा, सध्या राहणार चुनाळा, तालुका राजुरा, जिल्हा चंद्रपूर यांच्याकडून वाघाची कातडी व हस्तिदंत घेऊन पुढे विकण्यासाठी अमोल शहा याच्या ढवळेनगर घरात ठेवले होते. स्वप्नील शहा अनेक वर्षापासून चंद्रपूर येथे वास्तव्यास आहे. या प्रकरणात आणखी काही वन्यजीव प्राण्यांची तस्करी करणारी टोळी उघड होणार असल्याचे संकेत पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी दिले. स्वप्नील शहा यास ताब्यात घेऊन madha येथील न्यायाधीश अनय कुलकर्णी यांच्यासमोर हजर केले असता सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. सरकार पक्षाच्या वतीने ॲडव्होकेट सचिन भादुले तर संशयित आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट संतोष कानडे यांनी काम पाहिले. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.